वांद्रे वरळी सी लिंकवर एका महिलेने चांगला राडाच घातलेला आहे. चक्क पोलिसांना शिवीगाळ केली. पुढे ते व्हिडिओमध्ये काय म्हणते ते पहा.
वैसे क्रिमिनल हूं मैं, क्या मतलब पड़ता है?
शिवीगाळ करत धक्काबुक्की केलेली आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. वाहतूक अधिकाऱ्याला शिवीगाळ, धमकी आणि धक्काबुक्की केल्याप्रकरणी पोलिसांनी सव्वीस वर्षीय महिलेला अटक केलेली आहे. यामध्ये
बिल्कुल नहीं, प्रशासन पुलिस से मेरे को रत्ती भर का भरोसा नहीं है, रत्ती भर का.
नुपूर मुकेश पटेल असे या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी तिला अडवले असता पोलिसांना शिवीगाळ करत धमकी दिल्याची घटना आज सकाळी घडली. ट्रॅफिक अधिकाऱ्यासोबत महिलेचा बाचाबाचीचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओत महिला आणि हवालदार सोबत झालेला वाद दिसून येत आहे. पोलिसांनी महिलेला अडवल्यानंतर तिची दुचाकी बंद करण्यास सांगितली, परंतु महिलेने उद्धटपणे उत्तर देत म्हणाली, नरेंद्र मोदी फोन करून माझी बाईक बंद करायला सांगितली तर मी ते करेन, जा मोदींना फोन कर, अशा शब्दात तिने पोलिसांनाच फटकारलं. अधिकाऱ्याने तिला ओढून घेण्याचा प्रयत्न केल्यावर ती त्याला शिवीगाळ करते आणि म्हणते, हात काट के रख दूंगी, हिम्मत कैसे हुई तेरी गाडी छूने की. पोलीस एवढे शांत कसे असू शकतात अशा सुद्धा कमेंट्स केलेले आहेत, परंतु शेवटी पोलिसांनी तिला अटक केलेलीच आहे.
लिखा हुआ है, नहीं पढ़ते बनता. एम पी ट्वेंटी जबलपुर मध्य प्रदेश. गंवार.